चिखलीत महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी बजावला मतदानाचा हक्क बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी कुटुंबातील सदस्यांसह चिखली शहरातील नगरपालिकेच्या क्रमांक दोन शाळेच्या मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे दुर्दैवाने पक्षाच्या झालेल्या गद्दारीमुळे मला ही संधी मिळाली परंतु लढतोय जिंकेपर्यंत लढत राहण्याचा आदेश उद्धव ठाकरेंनी दिले आमच्या पाठीशी महाविकास आघाडीचा भक्कम ताकद आहे असे मत महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी व्यक्त केलं आहे तीन वेळा आमदार तीन वेळा खासदार राहिलेले आहेत ते तुम्हाला वाटतं की त्यांचा पराभव यावेळेला शक्य आहे सहज शक्य आहे काय कारण नव्हल गद्दाराची संताप लोकांच्या मनामध्ये आले आहे ज्यांनी या ठिकाणी नुसता शिवसेनाच नाही शरदचंद्रजी पवार यांचाही पक्ष फोडला हे राजकारण लोक काही मांजर दूध डोळे मिटून पिते तिला वाटतं कोणी पाहत नाही पण आमची जनता सगळी पाहते आणि होरपळी जाते यांच्या राजकारणात जातीपातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं ला। मराठा विरुद्ध ओबीसी धनगर विरुद्ध धनगर मुस्लिमांना रिजर्वेशनने अनेक प्रश्न त्यांनी केले आणि मूळ प्रश्न जो आहे आमचा सोयाबीनचे उत्पादक आहोत आम्ही विदर्भावाली मंडळी मराठवाड्यावाली कापूस उत्पादक आहोत खासदारानं ज्यावेळेस शपथपत्र भरलं नऊला दोन हजार नऊला तर एक कोटी सत्तावीस लाखाची संपत्ती दाखवली आता जे चोवीसला शपथपत्र भरलं त्यामध्ये सोळा कोटी एकतीस लाख सोळापटीनं खासदाराचं उत्पन्न वाढत असताना शेतकऱ्यांचे भाव त्यावेळेस जे होते ते दुप्पटही होऊ नये पंधरा वर्षामध्ये मग यांनी तोंड उघडलं की नाही जिल्ह्यासाठी म्हणून निश्चितपणे त्याचा पराभव करणं मलाच नाही आपणही येऊन जो बन आला असता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर तरी तो पराभूत झाला असता